मेळघाटामधील युवा वर्ग त्यांच्या भविष्यामध्ये शारीरिकदृष्ट्या विविध खेळांचे कौशल्य संपादन करून पोलीस भरती, वनविभाग आणि विशेष करून सैन्य दलामध्ये यशस्वी व्हावे या प्रमुख उद्देशाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित पटेल तसेच राजकुमार पटेल मित्रमंडळातील असंख्य कार्यकर्त्यांकडून दरवर्षी खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी सुद्धा डिजिटल व्हिलेज म्हणून ओळख असलेल्या हरिसाल येथे पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली व रोहित पटेल यांच्या नेतृत्वामध्ये खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धा शेकडो मित्रमंडळाच्या सहकार्याने सुरू आहे. तीस डिसेंबर रोजी खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेचे समारोपीय कार्यक्रम घेण्यात आले, ज्यामध्ये सकाळी पाच किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धा, शंभर मीटर धावणे, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी, व्हॉलीबॉल, कबड्डी अशा खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांमध्ये बक्षीस पटकविलेल्या स्पर्धकांना आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. पुढच्या वर्षी मुलींकरिता सुद्धा क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले जाणार असल्याची माहिती समारोपीय संबोधनामध्ये राजकुमार पटेल यांनी दिली.
अ, खेलो मेलघाट प्रतियोगिता में आज मैराथन का फाइनल हुआ है और ये मैराथन पाँच किलोमीटर के थे. इसमें पहला विनर था अमरावती के हैं, दूसरा नासिक के, तीसरा भी नासिक के ही है. उद्देश्य हमारा सिर्फ इतना है कि आगे आने वाले समय में पुलिस भर्ती है या फॉरेस्ट में जो भी भर्ती है या जितने भी कर्मचारियों की जो भर्ती होती है, उसमें इनको शारीरिक दृष्टि सक्षम रहे, ये हिसाब से ये मैराथन का ये कार्यक्रम यहाँ पे रखा गया है. अब हमारे यहाँ विशेष तौर पे जो महिला है, लेडीज है, जो बच्चियाँ है, उनकी भी एक अपेक्षा है कि भाई उनका भी हमने मैराथन का दो किलोमीटर का प्रतियोगिता ली है और वो, वो प्रतियोगिता कल कल ही समाप्त हुई है. आज हमारा उद्देश्य सिर्फ इतना है कि लड़का हो या लड़की हो, उनको फॉरेस्ट में या पुलिस में या मिलिट्री में अगर मान लो जो भर्ती होता है तो उस समय उनको ये मैराथन के वजह से उनको सुबह शाम रनिंग करना, कैसे रनिंग करना, उनको अगर मान लो विशेष तौर पे अपने मेलघाट में सिर्फ कोचर की आवश्यकता है. कोचर अगर सही रहा तो हमारे बच्चे कहीं से कहीं तक रुकने वाले नहीं हैं. आज एक अच्छा कार्यक्रम यहाँ पे एक मैराथन का कार्यक्रम हुआ है. अभी हमारे सौ मीटर दौड़ बाकी है, लॉन्ग जंप बाकी है, गोला फेंक बाकी है और कबड्डी वाला वॉलीबॉल का फाइनल बाकी है और आने वाले आज कल में वो भी फाइनल हो जाएगा. सभी लोगों का सहयोग है और विशेष तौर पे हमारे शिक्षक वर्गों का एम्पायरशिप करके बहुत बड़ी योगदान है.
रोरा फाट्यापासून तब्बल पाच किलोमीटर अंतराची मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली होती, ज्यामध्ये जवळपास सहाशे पन्नास स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. एकंदरीत हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रामधून स्पर्धकांनी सहभाग नोंदविल्यामुळे खेलो मेळघाट स्पर्धेचं खेलो महाराष्ट्र स्पर्धेमध्ये रूपांतर झालेले आहे, असे मत आमदार राजकुमार पटेल यांनी व्यक्त केलं.
हमारे इस प्रतियोगिता में खेलो मेलघाट के बजाय खेलो महाराष्ट्र हो गए. के खिलाड़ी है, दूसरा नासिक, तीसरा नासिक और चौथा चौथा वो था क्रिस था. पांच किलोमीटर दौड़ी लेना बहुत बड़ी बात है, लेकिन हमारे उकुपाटी माध्यमिक स्कूल के लड़का क्रिस ने बता दिया कि मैं भी किसी से कम नहीं हूं.
खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, जगदीश हेगडे, ऋषभ गाडगे, रुपेश भारती, चंद्रप्रकाश पटेल, मारुती भागवत, सचिन जावरकर, अर्पण मालवीय, प्रदीप पटोरकर, प्रवीण पंडोलेसह इतर राजकुमार पटेल मित्रमंडळींनी अथक परिश्रम घेत अथक परिश्रम घेतले. एकंदरीत खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेमध्ये झालेल्या प्रचंड गर्दीने या स्पर्धेला एक ऐतिहासिक रूप प्रदान केले होते, हे विशेष. खेलो मेळघाट क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे तसेच जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक वर्ग, पंच आणि प्रेक्षकांचे आमदार राजकुमार पटेल यांनी आभार व्यक्त केले आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.